नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात तळोदा वृत्तांकन न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
कात्री केंद्रस्तरीय स्पर्धेत शेलखेडीपाडा आणि कामोदपाडा शाळांचे वर्चस्व. विद्यार्थ्यांमध्ये दिसली संघभावना. नमस्कार. बालकांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्यातील खिलाडू वृत्तीला चालना देण्यासाठी पाडावपाडा कात्री येथे केंद्रस्तरीय सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा स्पर्धांचे उत्साहात आयोजन करण्यात आले. या स्पर्धांमध्ये कात्री केंद्रांतर्गत विविध शाळांमधील तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. या सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सभापती गणेश पराडके यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कात्रीचे सरपंच संदीप वळवी होते. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य सविता पाडवी, दिलीप पाडवी, गट शिक्षणाधिकारी डी डी राजपूत, विस्तार अधिकारी डी एम चित्ते, केंद्रप्रमुख शंकर वसावे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी खेळ आणि कलेच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण करावी असे आवाहन यावेळी मान्यवरांनी केले. स्पर्धेत एकूण दोनशे तीन खेळाडूंनी सहभाग घेतला होता. कबड्डी आणि खो खो सारख्या सांघिक खेळांमध्ये चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. कबड्डी मुलांच्या गटात जीप शाळा शेलखेडीपाडा तर मुलींच्या गटात जीप शाळा कामोदपाडा संघाने बाजी मारली. खो खो या खेळातही मुलांच्या गटात शेलखेडीपाडा आणि मुलींच्या गटात कामोदपाडा शाळेने प्रथम क्रमांक पटकावून आपले वर्चस्व सिद्ध केले. मैदानी खेळ, धावणे, लांब उडी यांसारख्या मैदानी स्पर्धांमध्ये पडावपाडा, शेलखेडीपाडा व कामोदपाडा येथील विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली. एकशे पंचेचाळीस बालकलाकारांनी आपल्या कलागुणांनी प्रेक्षकांची मने जिंकली. सांस्कृतिक स्पर्धांमध्ये जीपशाळा हानीपाडा येथील संघाने प्रथम क्रमांक पटकावला तर बिलपाडा शाळेला द्वितीय क्रमांकाचे बक्षीस मिळाले. स्पर्धा संपल्यानंतर सर्व विजयी संघांना आणि वैयक्तिक कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदके व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. तळोदा वृत्तांकन न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.